हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण युनिक असे भजे. आपण खूप सारे असे वेगवेगळ्या प्रकारचे भजे खाल्ले आहे. कधी मिरची भजे, कधी बटाटे भजे, कधी कोथिंबीर भजे, कधी मुंगाचे भजे. पण तुम्ही कधी हिरव्या कांद्याच्या पातीचे भजे खाल्ले आहे का? तर चला आज आपण ह्याच व्हिडिओमध्ये ही रेसिपी बनवणार आहे. तर चला मग व्हिडिओ नक्की बघा. तर त्यासाठी घ्यायची हिरव्या कांद्याची पात घ्यायची. अगोदर ते ही वरची साईड कट करून घ्यायची, नंतर थोडी खालची साईड कट करून घ्यायची आणि जी काही खराब पात असते ती पण काढून घ्यायची आणि व्यवस्थित क्लीन करून घ्यायची. आणि अशी आपण सर्व पात इथं क्लीन करून घेतली होती. नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं कांद्याची पातीला. नंतर काढून घ्यायची आणि ड्राय होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची. नंतर घेऊया बेसन पीठ 1 वाटी, ओवा, जिरं, हिरवी मिरची आणि लसण. बेसन पीठ मी अगोदर चाळून घेतलं होतं. नंतर घेऊया इकडे जिरं आणि लसण बारीक करून घेऊया, म्हणजेच पेस्ट तयार करून घेऊया. नंतर घ्यायचं छोटं टोपलं घ्यायचं, त्यात बेसन घालायचं. नंतर हिरवी मिरची, नंतर घालायचं ओवा घालायचा आणि जिरं आणि लसणची पेस्ट घालायची. नंतर थोडं लाल तिखट घालायचं. नंतर हळद घालायची आणि नंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आणि पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर आपल्याला हे एकदम पातळ असं बनवायचं नाही. नंतर घालायची कोथिंबीर घालायची आणि आता हे बॅटर इथं तयार झालं होतं. नंतर घालायची कांद्याची पात घालायची आणि व्यवस्थित त्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं. नंतर ठेवायची इकडं कढाई तापायला ठेवायची आणि इथं कढाई पसरट घ्यायची. नंतर घालायचं तेल. असं व्यवस्थित बॅटर लावून घ्यायचं कांद्याच्या पातीला आणि इथं तेल पण गरम झालं होतं. नंतर एक एक कांद्याची पात तेलामध्ये सोडून द्यायची आणि खालची वरची बाजू व्यवस्थित फ्राय करून घ्यायची.
आणि चला आता आपल्या दोन्ही बाजू व्यवस्थित फ्राय झाल्या होत्या. नंतर घ्यायची, काढून घ्यायची आणि छान अशी कुरकुरीत आपले हे हिरव्या कांद्याच्या पातीचे भजी तर तयार झाले होते. आणि मी पहिल्यांदाच ट्राय केले होते, खरंच खूप छान झाले होते हे भजे. बऱ्याच वेळीच आपण ही कांद्याची पात फेकून दिली जाते, त्यासाठी एकदा नक्की ट्राय करा हिरव्या कांद्याच्या पातीचे भजे. आणि इथं आपण सर्व कांद्याच्या पातीचे भजी तर तळून घेतले होते. चला मग आता आपले इथं सर्व भजी इथं तयार झाले होते. नंतर त्याच्यासोबत मी हिरव्या मिरच्या पण थोड्या फ्राय केल्या होत्या आणि तुम्ही टमाटे सॉस आणि हिरव्या मिरचीसोबत त्याला खाऊ शकतात. खरंच खूप भारी झाले होते, एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.